नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
महाराष्ट्र विद्यालय शेडोळ येथे वन संवर्धन दिन साजरा. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज वन संवर्धन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण करण्यासाठी करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक श्री संजीव कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपणाने करण्यात आली. विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये विविध प्रकारची औषधे, फुलझाडे व फळझाडांची रोपे लावली. झाडे लावा झाडे जगवा हे घोषवाक्य देत जनजागृती केली. शाळेतील विद्यार्थ्यांनी पर्यावरणातील घोषवाक्ये, चित्रकला स्पर्धा यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सांस्कृतिक विभाग प्रमुख व वनसंवर्धनाचे मार्गदर्शक श्री मंदे सर यांनी वनाचे महत्त्व व त्याचे संरक्षण का आवश्यक आहे यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वन आहे तर जीवन आहे या विचाराला अनुसरून महाराष्ट्र विद्यालय शेडोळने वन संवर्धनाचा संदेश देत एक प्रेरणादायी उपक्रम राबवला. या कार्यक्रमाचे संचलन श्री सय्यद सर यांनी केलं, तर आभार श्री गायकवाड सर यांनी मानले. या कार्यक्रमाला विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक प्रतिनिधी चंद्रकांत पाटील.